नमस्कार. पालकांनी मुलांसाठी कोणती इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे याचा जो मी एक व्हिडिओ बनवला होता, खूप भरभरून प्रतिसाद मिळाला त्या व्हिडिओसाठी. पण त्या व्हिडिओसोबत काही कमेंट्स अशा आलेल्या आहेत की पालकांनी सांगितलंय की मॅडम तुम्ही आम्ही मुलांशी कसं वागलं पाहिजे किंवा आम्ही मुलांना काय दिलं पाहिजे हे तुम्ही छान प्रकारे सांगितलं, त्यासाठी तर तुमचे आभार. पण आम्हालाही आमच्या मुलांकडून काही अपेक्षा आहेत, जेव्हा की आम्ही आमच्या मुलांना सगळं काही देतो, वेळसुद्धा. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आमच्या मुलांना आमचा वेळही देतोय, पण तरीसुद्धा आमची मुलं आमचं ऐकत नाहीत. त्यासाठी तुम्ही मुलांना काहीतरी सांगा. तर ज्यांच्या ह्या अशा प्रकारच्या तक्रारी आहेत त्या सगळ्या पालकांनी आजचा हा व्हिडिओ त्यांच्या मुलांना दाखवायचा आहे. बघा, आई वडील आपल्यासाठी आपल्याचसाठी सगळं करत असतात. जे काही आहे ते सगळं आपल्यासाठी आहे. आणि कधी कधी ते तसं बोलूनही दाखवतात की तुझ्यासाठी आम्ही करतो, आम्ही कुठे कमी पडलो, आम्ही कशात कमी पडलो. ऑब्व्हियसली जी व्यक्ती करते ती बोलून दाखवणारच आहे, ती बोलणारच आहे. पण हे असं जेव्हा आई वडील बोलतात तेव्हा बऱ्याच वेळेला मुलांच्या मनात असं येतं, आम्ही सांगितलं होतं का तुम्हाला करायला, आम्ही बोललो होतो का, नका कमावू पैसे, नका जाऊ कामावर, नका जाऊ ऑफिसला, अशी मुलांची भावना असते. असेच विचार मुलांचे असतात, त्यांची सायकोलॉजी अशीच असते. सहज मुलं बोलतात आणि हे जेव्हा सहज बोलतात तेच आपल्याला खूप गांभीर्याने चटका देणारं असतं की याला याचा काही सिरियसनेसपणा नाहीये, हा कसं सहज बोलतो किंवा ही कसं सहज बोलते, आम्ही सांगितलं होतं का करू नका. पण इकडे मुलांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आत्ता तुम्हाला हे जे पॅरेंट्स सांगतायत, बोलतायत, हे जरी इरिटेट वाटत असलं तरी सुद्धा जेव्हा हे तुम्हाला कळेल किंवा तुमच्या लक्षात येईल तेव्हा मात्र वेळ निघून गेलेली असणार आणि तेव्हा तुमच्या लक्षात येऊन काहीच उपयोग नाहीये. त्यासाठी आता तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्हाला आई वडील धुणी भांडी नाही ना करायला लावत, कपडे धु, भांडी घास, सामान घेऊन ये, बाजारात जा, मार्केटमध्ये जा, डीमार्टमध्ये जा, अशी सगळी कामं कर, हे तर आई वडील नाही सांगत. मग आई वडिलांची तुमच्याकडून काय अपेक्षा आहे, तर फक्त आणि फक्त तुम्ही अभ्यास नीट केला पाहिजे आणि त्यांचं ऐकलं पाहिजे. म्हणजे काय ऐकलं पाहिजे, ही सगळी कामं सांगतात का तुम्हाला ते तुम्ही ऐकलं पाहिजे आणि तुम्ही ऐकत नाहीये म्हणून त्यांची तक्रार आहे? अजिबात नाही. तुम्ही काय ऐकलं पाहिजे, ते जे अभ्यास करा सांगतात, ती ज्या प्रकारची शिस्त तुम्हाला लावतात तेच तुम्ही ऐकलं पाहिजे, एवढीच त्यांची माफक अपेक्षा आहे, माफक.
आणि ही अपेक्षा आई वडील करणारच आहेत, कारण ते आपल्याला सगळं काही देत असतात. सगळं काही. तुमच्याकडे असलेली स्कूल बॅग, तुमच्याकडे असलेले स्कूलचे कपडे, सॉक्स आहे, टाय आहे, टिफिन आहे, बॉटल आहे, त्या बॅगेमध्ये असलेले बुक्स आहेत, नोटबुक आहेत, पेन्सिल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पेन्स आहेत, सगळं ईच अँड एव्हरी वस्तू जी तुम्ही आता वापरताय ते सगळंच्या सगळं तुम्हाला तुमचे पॅरेंट देत आहेत. मग तुम्ही म्हणाल पॅरेंट देतील नाही तर काय शेजारचे देणार का? ते तर पॅरेंट्सच देणार, ते तर त्यांचं कर्तव्यच आहे. नाही, ते त्यांचं जरीही कर्तव्य असलं तरीसुद्धा तुम्हालाही तुमचं कर्तव्य आहे. मग ते कर्तव्य तुम्ही नीट पार पाडताय का? कोणतं कर्तव्य आहे सध्या? हेच अभ्यास करणं. मग त्यांचं कर्तव्य आहे आणि ते ते इतक्या व्यवस्थितपणे पार पाडतायत, तर तुम्हालाही तुमचं अभ्यासाचं कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. सध्या फक्त एवढंच करा. आणि का करायचं, अजून कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला आई वडिलांसाठी करायच्या आहेत आणि त्या का करायच्या आहेत, हे तुम्हाला मी थोड्या डिटेलमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आत्ता ॲट प्रेझेंट तुम्हाला फक्त अभ्यास करणं आणि आई वडील ज्या प्रकारची शिस्त लावतायत ती लावून घेणं, ते ऐकणं एवढंच महत्त्वाचं आहे. Thank you.